पाळीव प्राण्यांना आणि पक्ष्यांना आपल्या मालकाचा लळा लागतो हे अनेक प्रसंग तुम्ही पाहिले असतील आणि ऐकले असतील. पण साताऱ्यात चक्क मोराला लोकांचा लळा लागला आहे हे पाहून आश्चर्याचा धक्का नक्कीच तुम्हाला बसला असेल. हो, तुम्ही बरोबर ऐकला आहात. भारताचा राष्ट्रीय पक्षी असलेला मोर याला लोकांचा लळा लागला आहे. साताऱ्यात चक्क पिसारा फुलवलेल्या मोरासोबत कोण सेल्फी घेतंय तर कोण त्याचे फोटो सेक्शन करतंय, तर कोणी या मोराचा आकर्षणाच्या बद्दलची तारीफ करून त्याचं रूप पाहत बसला आहे. एवढंच नाही तर या मोराच्या आजूबाजूला पन्नास लोकांचा गराडा असताना देखील हा मोर लोकांसोबत तासन तास रमलेला ही पाहायला मिळत आहे. पण हे नेमकं घडतंय कुठं आणि कसं ते पाहूया.
आम्ही सातारकर तुम्हाला सांगू इच्छितो की सहवास आणि सुरक्षितता ही फक्त माणसालाच प्रिय असते असं नाही, तर प्राण्यांनाही प्रिय असते. असाच अजिंक्य ताऱ्याच्या पायथ्याशी आम्ही सगळेजण फिरायला येतो आणि असंच येता येता मोर इथं येत होता आणि जेव्हा मोराला कळलं की आपण इथं सुरक्षित असू शकतो, आपल्याला कोणी हात लावत नाही, त्यावेळेला हा मोर इतका माणसाळला गेलाय की तो आता चक्क लाडावलाय. म्हणजे तो आला की पिसारा फुलून आम्हाला सगळ्यांना आनंद देतो. असा ह्या सगळ्यांना आम्हाला ह्या मोराचा खूप आनंद मिळतो आणि आम्ही त्याचं नाव मयूर असं ठेवलेलं आहे. आणि सातारकर आम्ही सगळेजण या आनंदाचा सहभाग घेतो आहे.
Peacock पॉईंट आमचा झालाय हा.
माणसांच्या पेक्षा मोराला जी सुरक्षितता वाटते, कारण बाकीचे मोर येत नाहीत, पण त्याला कळलं आहे की आपण इथं सुरक्षित आहोत आणि सगळे आपल्याला प्रेमानं खायला घालतायत, कोणी हात लावत नाही, त्याला इजा करत नाहीत, म्हणून तो सुरक्षित बघून विश्वासानं तो इथं आमच्यात सब हे करतोय.
शाहूनगरमध्ये आम्ही राहत आहोत. सर्वजण मॉर्निंग वॉकला येतात. त्यावेळी एक दहा पंधरा दिवसापूर्वी मोर इथं आला आणि थोडं फिरत होता. त्यावेळी थोडं आम्ही जवळीक केलो तर तो ज्या जस जसं आम्ही जवळ जाऊ तस तसं तो आमच्या जवळ येऊ लागला आणि त्यामुळं त्यानं एवढं आमचं म्हणजे कुटुंबातला साताऱ्यातील एक कुटुंब आपलं आहे, त्या कुटुंबातील हा मोर आहे.
हा पाहुणा झालाय
आणि अतिशय म्हणजे त्याला आता मी रात्री मुंबईवरून दोन वाजता आलो आहे, तरी पण त्याला भेटण्यासाठी मी सकाळी त्याच्या वेळेत आलो आणि तो वेळेचा फार फार म्हणजे अतिशय काटेकोरपणे वेळ सांभाळतो. साडेसात पावणे आठला तो येतोच, साडेआठपर्यंत थांबतो. सर्व लोकांचं, लहान मुलांचं मनापासून मनोरंजन करतो, सेल्फी चांगल्या प्रकारे देतो आणि लोक फार त्या जो ताण तणावमुक्त एकदम एकदम राहतात. तो बघा माझ्याजवळ किती यायला प्रयत्न करत आहे, ऐकते सर्व,
आणि तो ऐकतोय सगळं. मयूर, मयूर.
खूप सुंदर पोज देतो त्याला. आ आ आ आणि त्याशी खूप एकरूप झाला, खूप आनंद मिळतो. जो अ, पोलीस डिपार्टमेंटमध्ये असणारा ताणतणाव पूर्णतः इथं आल्यानंतर विरहित होतो आणि सर्व लोकांच्या चेहऱ्यावरले जे आनंद आहे, भावना खूप खूप छान वाटतात.
साताऱ्यातील अजिंक्यताराच्या पायथ्याला चक्क मोराचं वास्तव्य पाहायला मिळत आहे. त्यातील एका मोराला मनुष्याचा लळा लागल्याचं देखील पाहायला मिळत आहे. येथे मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्यांनी या मोराचे नामकरण देखील केलं आहे. मयूर नावाने या मोराला नागरिक हाक देखील मारत आहेत. या मोराचे सौंदर्य बघून मन प्रसन्न होत असल्याचं देखील नागरिकांनी सांगितलं आहे. हा मोर दररोज सकाळी साडेसात ते आठ वाजेपर्यंत त्याच्या वेळेनुसार येतो आणि त्यानंतर तो जात असतो. यावेळी नागरिक त्या मोराबरोबर फोटो, सेल्फी, त्याचबरोबर त्या मोराचं सौंदर्य पाहून मन प्रसन्न करत असतात, असं देखील येथे येणाऱ्या नागरिकांनी सांगितलं आहे. दिवसेंदिवस या मोराला पाहण्यासाठीची गर्दी मोठ्या प्रमाणावर वाढत असल्याचं देखील पर्यटकांनी आणि तिथल्या मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या नागरिकांनी सांगितलं आहे. News eighteen लोकलसाठी शुभम बोडके, सातारा.